हे आता चहा बनवायला इथं दूध पण गरम करून घेतलेलं आहे. हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता करायची आहे पूजा. आज आहे ganesh jayanti, एक तारीख आहे, एक फेब्रुवारी. आजपासून नवीन महिना चालू झालेला आहे. पिल्लूला पण आंघोळ घातली, तिला झोपवले आणि नाश्ता पण करायचा आहे. चहा पिऊन झालेला आहे, पण त्याच्या आधी म्हणलं की पूजा करून घ्यावं आणि मग करावा नाश्ता. तर पहिले मी देवानं घासून घेणार आहे, केवढे खराब झालेत बघा. तर इथं झाली आहे माझी आता पूजा. घ्या कशी बाहेर जाते आता ही गॅलरीत हा बघा. mahi जाऊ नको म्हणलंय तुला बाहेर, ऐकू येतंय का तुला? धरा शिकीला, धरा धरा आ धरा आ धरा आ धरा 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 आ धरा हिला. जाऊ नको म्हणलं तर जाते बाहेर. आ धरा आ धरा धरा धरा. अप. अप. तो चिवताई चिवताई दिसले का तुला चिवताई? धरा हिला, धरा धरा या धरा बबडीला धरा धरा. तर आता आम्ही चाललो आहोत बाहेर. बाहेर थोडंसं काम आहे आमचं पिल्लूसाठी, म्हणजे म्हणजे आमचं काम, तर त्याच्यासाठी चाललो. चला तुम्हाला कळलंच पुढं की कोणत्या कामासाठी आम्ही चाललो बाहेर. लगेचच येते, काही जास्त वेळ लागणार नाही. बबड झोपायला लागलंय.
कोण आलंय?
ए कोण आलंय पिल्लू इकडं? कोण आलंय? आत्या.
मावशी आत्या आली.
कोण आहे?
कोण आलंय? कोण आलंय?
झोपली होती, बघती.
मग बोले
बोट लावायली बोट.
वाजवून बघू का नको मी?
वाजवा वाजवा.
मला तर वाटायला तर मला तर वाटायला म्हणजे
हं?
लय मोठे होते का पण?
नाही ना, असेच त्याच्यात ते ते
नाही, ठीक आहे.
पाय मोठा होणार झाला ना.
वाळे होय म्हणजे वाळे एक मला घ्यायचे होते रे, पण आता वाळ्याला
हम्म? नाही, जाऊ दे.
ओके.
आवडले का तुला मूवी?
ई, छान छान.
आत्याला thank you म्हणा.
हा, पायात घालूनच घ्या, चला.
नको, आताच कशाला, आताच कशाला?
हा हा, बर्थडेला द्यायचे ना.
हम्म.
दादा जयंतीच नाही तर पडायचं बिडायचं गोंधळात.
काय रे पिल्लू?
घ्या बघा, घ्या पैसे.
दे. त्याला जरा म्यूट कर.
पिल्लू, आवाज म्यूट करा त्याचा. कुठं आला, कुठं आला हो बाबा, कुठं आला? बघताय सगळीकडे.
केळी खायची का केळी?
नको बाबा, सर्दी झाली.
आधी सर्व झाले आता.
<laughs>
केळी
आणि हे बघ काय माझ्याकडे.
तो बलून बलून बघा बलून.
खाली बसून दे त्याला, खाली बसून त्याला.
फोटो का हसन मला?
हा, खेळायचं
नाही नको, राहू द्या.
नको बाबा, राहू दे, खेळायला एकच आहे वाटतं.
तिला आणि फोड एकच आहे.
हाय किती तर मागितल्यावरती देतात ते.
मग नाही, पण ते काढून कसं घ्यायचं तिथलं आता?
खेळायला नको टाकून.
काढून नाही दोन तीन उरलेले असते.
आधी त्या बस खाली
असं धरा, एकदम कोण खोलून टाका.
आणि आता दाबा आणि फोडा.
फुगलेला आहे हा खूप.
हं? हे बघ, हे काय चमकायले, काय चमकायले.
अरे बाबा,
खेळते का बाई?
पडतेला असं ओलांडी सोड.
तोंडात घालते ती.
आईचा फोन आलता का रात्री?
आईचा फोन नाही, मीच करीत असते कधीतरी कधीतरी, मला वेळ भेटेल तसं.
दात दिसायलेत की.
देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सदा वसंत विहारी भवं भवानी नमामि. घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं त्वमेव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा,
Clap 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 clap. नाही तर गणपतीचा गणपतीची आरती वगैरे झाली, तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. तर तिथं आम्हाला आम्ही गेलो होतो, मी आणि दीदी. तर तिथं आम्हाला हे गिफ्ट दिलेलं आहे. करावं पण आता
चाकू
थांब थांब,
पण आरदी
नाही हो, सगळं
असंच दिलंय.
आरुष आदित्य तिच्या तोंडावर चाललंय ना का ते.
हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. असं देवाला
मावड्याला आमच्या पाहिजे.
आरती आरती दिली, आरती आरती आरती. काढा ओपन, ये ओपन करा.
ते त्यांचं कार्टून होतं
मग
कार्टून
तिला कळलंच नाही काय झालंय काय नाही, नुसतं इकडे इकडे बघू लागली.
आरतीच आहे.
हम्म.
आरतीचा नाव ते गणपतीचं.
तर आता आलोत आम्ही घरी, संध्याकाळचे साडे दहा वाजलेत. पिल्लूला झोपवलं, मी पण कपडे वगैरे चेंज केले आणि आता झोपायचे. आणि मला आणि मिस्टरांना, मिस्टरांमुळे मला पण सर्दी झाली, त्याच्यामुळं घसा पण जरा खरखर करायलाय. येताना गोळ्या पण घेतल्या. आणि मी <laughs> काय ते चांदे चांदीची खरेदी काय केलेली आहे ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण आता खूप दमले, डोळे वगैरे दुखायला लागलेत माझे आणि झोप पण येली, प्लस आणखी व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. एवढे सगळे काम आहेत, घर पण आवरावं लागणार आहे. आणि दीदीच्या तिथंच म्हणजे दीदीच्या दाराच्या समोरच, म्हणजे दरवाजातून बाहेर आला का मग समोरच गणपतीचं मंदिर आहे, मग तिथंच आम्ही प्रसाद वगैरे बी घेतला, आरती वगैरे केली, म्हणजे आरतीला तिथं गेलो होतो आम्ही, आरती पण केली, प्रसाद वगैरे घेतला, महाप्रसाद पण घेतला. <laughs> महाप्रसाद म्हणजे तिथंच आम्ही जेवण पण करून आलो. त्याच्यामुळे आता घरी आल्यास तर काय केलं नाही, फक्त आरती वगैरे लावली आणि आता झोपायचंय. तर मी काय खरेदी केलेली ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. माझ्या डोळ्यावरून कळतच असेल की मला झोप येईल म्हणून किती. <laughs> तर चला मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.